इचलकरंजी उदगाव इथं बनावट नोटा छापलेल्या रॅकेटचा जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी पर्दाफाश केला. उदगाव इथल्या साहिल रफिक मुलानी, दानोळी इथल्या ओंकार बाबूराव तोवर तसेच इचलकरंजी इथल्या रमेश संतराम पाटील या तिघांसह शंभरच्या नोटांसारखे हुबेहूब दिसणारे तब्बल अडुसष्ट हजारांचं बनावट नोटा तसेच एकोणीस हजारांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं आहे. आज तिघांना जयसिंगपूर न्यायालयात हजर केलंय. जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत आठवड्यात जवळपास दोन निर्घृण खुनाच्या घटना ताज्या असताना बनावट नोटा छापणारं रॅकेट प्रकरण उघडकीस आल्यानं तालुक्यात खळबळ माजली आहे. इचलकरंजी बर्गेमळ्यातील जनावर गोठ्यात प्रिंटर ठेवून शंभरच्या हुबेहूब बनावट नोटा छापल्या. जवळपास अडुसष्ट हजार चारशे रुपयांच्या बनावट नोटा उदगाव इथं संशयित साहिल रफिक मुलानी यांच्या गोठ्यात ठेवल्या होत्या. याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपअधीक्षक ठाकूर यांच्या पथकानं इचलकरंजी येथून प्रिंटर तसेच छपाईचं साहित्य तर उदगाव येथून नोटा जप्त केल्यात. यामध्ये अडुसष्ट हजार चारशे रुपये बनावट नोटा तसेच एकोणीस हजार सहाशे रुपयांचे साहित्य जप्त केले असून उदगाव इथल्या साहिल रफिक मुलानी, दानोळी इथल्या ओंकार बाबूराव तोवार तसेच इचलकरंजी इथल्या रमेश संतराम पाटील या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबतची फिर्याद police head constable Prakash Hankare यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. दरम्यान तिघांना न्यायालयात हजर केले असून या बनावट नोटा रॅकेट प्रकरणाचा अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करतायत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.